नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. Satyagrahi हे चॅनल जर आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. मित्रांनो, हवेली तालुक्याचा विषय विशेषतः यशवंत सहकारी साखर कारखाना आणि पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती या दोन विषयावर मी गेली काही महिन्यांपासून तिथल्या गैरकारभार, गैरव्यवहार, मनमानी कारभार या संदर्भात चळवळ करत आहे. माझ्यासोबत आमचे शेतकरी संघर्ष कृती समितीचे काही कार्यकर्ते आहेत, शेतकरी पुत्र आहेत. आम्ही सगळे मिळून जागरूक नागरिक म्हणून किंवा जागरूक कारखान्याचे सभासद या नात्याने काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मार्केट कमिटीच्या भ्रष्टाचाराबद्दल, गैरकारभाराबद्दल, मनमानी कारभाराबद्दल शासन दरबारी पत्रव्यवहार वेळोवेळी करून त्याचा पाठपुरावा सुद्धा करत आहोत. हे सगळं होत असताना दोन्ही संस्थांच्यावर दोन सख्खे भाऊ आहेत प्रमुख. कारखान्यावर चेअरमन, त्यांचे थोरले भाऊ मार्केट कमिटीवर सभापती आहेत. कदाचित त्यांनी माझ्या प्रश्नांचा किंवा माझ्या पत्रव्यवहाराचा किंवा माझ्या मुद्द्यांचा गैरअर्थही काढला असू शकतो, मला माहित नाहीये त्यांच्या डोक्यात काय आहे. परंतु मी जी काही लढाई लढतोय ही राजकीय स्वरूपाची नाहीये. माझी लढाई शेतकरी हितासाठी आहे, हवेली तालुक्यातल्या या दोन्ही संस्थांच्या हितासाठी आहे. काय प्रश्न आहेत? आम्ही जो मुद्दा उपस्थित केलाय तो आहे की कारखान्याच्या शेतकऱ्यांचं, कामगारांचं देणं आहे, निश्चितपणे देणं आहे. कामगारांची अठ्ठावीस कोटी रुपयाचं देणं आहे, शेतकऱ्यांची बारा ते चौदा कोटी रुपयाची देणी आहेत. असे मिळून बत्तीस ते चौतीस कोटी रुपये शेतकरी आणि कामगारांची देणी आहेत. बँकांचं देणं आहे तीस कोटीच्या आसपासचं. खरं तर ते राज्य सहकारी बँकेला आम्ही देणंच लागत नाहीये, कारण राज्य सहकारी बँकेने दोन हजार पंधरा साली आमचा साखर कारखाना ताब्यात घेतला आणि तेव्हापासून आज तागायत त्या कारखान्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तिथली मशिनरी चोरी गेलेली आहे, तीस चाळीस कोटीचं नुकसान झालेलंच आहे. ज्या दिवशी कारखाना बँकेने ताब्यात घेतला त्या दिवशी कारखाना ज्या अवस्थेत होता त्या अवस्थेत आमचा कारखाना आम्हाला पुन्हा ताब्यात मिळावा ही आमची मागणी आहे. आणि जे काही नुकसान झाले त्या नुकसानीला तुम्ही जबाबदार आहात. त्याचबरोबर यापूर्वी जे काही पैसे कारखान्यांनी बँकेला दिले ते तुम्ही व्याजात जमा केले, ते मुद्दलात का जमा केले नाहीत असा बँकेला आमचा प्रश्न आहे सरळ. या संदर्भात कोर्टात रिट पिटिशन चालूच आहे. परंतु राज्य सहकारी बँकेने जे काही लुटले हे कारखान्याचे विद्यमान संचालक मंडळाला मान्यच होत नाही. ते का मान्य करत नाही? राज्य सहकारी बँक तुमची नातेवाईक आहे का? काय कारण आहे तुम्ही राज्य सहकारी बँकेला पाठीशी घालण्याचं? ज्या बँकेने कारखाना लुटला, मातीत घातला, बंद पाडायला कारणीभूत आहे, अनेक कारण आहेत वेगवेगळी, त्यातलं राज्य सहकारी बँक हे एक कारण आहे.
आमचा मुद्दा एवढाच आहे की गरजेपुरती जमीन विका ना. पाच कोटी रुपये तिथे सरासरी रेट आहे एकरी, पंधरा एकर विकली तर पंच्याहत्तर कोटी रुपये येतात आणि आपली देणी सत्तर पंच्याहत्तर कोटीच्याच आसपास आहेत. फार झालं तर वीस एकर विका, सतरा अठरा एकर विका, पण शंभर एकर का विकण्याचं गणित काय? दोन्ही भावांना माझा विचार प्रश्न आहे, त्यांच्या समर्थकांना प्रश्न आहे. जे त्या दिवशी हे दोन्ही भाऊ कारखान्याच्या जनरल मीटिंगमध्ये मी जेव्हा प्रश्न उपस्थित करत होतो, चेअरमन आधी म्हणाले थाटात प्रास्ताविक भाषणात की सर्वांना बोलायची मुभा आहे, प्रत्येकाने आपले प्रश्न मांडा, आम्ही उत्तर द्यायला तयार आहोत. पण प्रत्यक्षात मात्र पहिलाच प्रश्न सभासद मी म्हणून उभा राहिलो विचारायला, माझ्या प्रश्नाने ते हैराण झाले की काय माहित नाही, माझे प्रश्न त्यांना पेलवले नाहीत की काय माहित नाही, पण सत्य बोलायला मोठी हिंमत लागते ती त्यांच्याकडे नव्हती. आणि म्हणून तिथं बिगर सभासद त्यांनी एकशे दोनशे आपले नात्यातले आपले समर्थकातली पोरं आणली होती, काही संचालकांची नात्यातले, चेअरमनच्या नात्यातले काही पोरं होती जे बिगर सभासद आहेत. आणि त्या बिगर सभासदांनीच मला तिथे पुरेसं बोलू दिलं नाही. माझं अर्धवट मांडणी झाली, मला पूर्ण बोलू न देता मला तिथे अडथळे निर्माण केले. हे त्यांचे नातेवाईक होते, ते सभासद नव्हते. कारखान्याच्या सभासदांनी मला कुणीही अडथळा केला नाही. सभासदांना माझे मुद्दे पटत होते, कारण गेल्या तीन चार दिवसात जनरल मिटिंग झाल्यानंतर मला जे काही लोक भेटतायत, फोन करतायत, समक्ष भेटल्यावर सांगतायत की लोक म्हणतायत, सभासद म्हणतायत तुमचे मुद्दे बरोबर आहेत, तुमचे प्रश्न बरोबर आहेत. तीनशे कोटी कशासाठी पाहिजेत तुम्हाला चेअरमन? मार्केट कमिटीला निम्म्या किमतीत तुम्ही जमीन द्यायला निघालेला आहात, याला आमचा आक्षेप आहे ना सभासद म्हणून. का निम्म्या किमतीत जमीन देताय? याच मार्केट कमिटीने जर दोन वर्षापूर्वी कोरेगाव मूळची जमीन पाच कोटी रुपये एकरांनी घेतलेली आहे, बारा एकर, तर मग दोन वर्षानंतर आता थेऊरची जमीन एक तर त्यांनी निम्म्या किमतीत घेतलीच, पण त्या मार्केट कमिटीला शेजारच्याच गावात साष्ट्याला त्रेपन्न एकर जमीन सरकारी गायरान जमीन नाममात्र दराने सरकार देऊ इच्छित देऊ शकतं. तसा प्रस्ताव मागितलाय अजित पवारांनी, पण तिकडे ते डोकवत नाहीत. मार्केट कमिटीकडे पैसे नाहीयेत. या दोन्ही भावांना मी त्या दिवशी कारखान्याच्या जनरल मिटिंगला अठ्ठावीस तारखेच्या जाहीरपणे आवाहन केलं मिटिंगमध्ये की तुम्ही जो एमओयू केला ना दोन भावांनी मार्केट कमिटी आणि कारखान्याचा, तो एमओयू सार्वत्रिक करा. तो एमओयू ची कॉपी पत्रकारांना द्या, सभासदांना द्या, कळू द्या शेतकऱ्यांना तालुक्यातल्या, कारण शेतकऱ्यांना तुम्ही अंधारात ठेवताय, शेतकऱ्यांच्या पासून तुम्ही लपवताय काहीतरी. तीनशे कोटी कशासाठी लागतात हा जाहीर सवाल आहे. जिथं सत्तर ऐंशी कोटीत सगळा विषय मिटतोय, देणी जी आहे ती शेतकरी आणि कामगारांची, ते थांबलेत, त्यांनी इतक्या वर्ष वाट पाहिली, त्यांचा आभार आहे, त्यांचं कौतुक आहे, त्यांनी संस्थेला एवढं मोठं सहकार्य केलं.
पण दहा वर्ष झाल्यानंतर आता तुम्ही बारा वर्षापूर्वीच संस्था लिक्विडेशन म्हणून निघाली होती सतरा दोन हजार सतरा मध्ये, लिक्विडेटर तिथं नेमला होता. त्यामुळे जुने ठराव, जुन्या भूमिका, जुन्या घटना आता लागू होत नाहीत, कारण लिक्विडेशन मध्ये संस्था झाल्यानंतर पाच वर्षानंतर आता निवडणूक झाली आणि आता तुम्ही लिक्विडेटरच्या नंतर तिथे संचालक मंडळ बसलेला आहात. हे सगळं लबाडीचं काम चाललेलं आहे. तीनशे कोटी कुणाच्या घशात घालायचे? तीनशे कोटी कुणाच्या खिशात घालायचे? तीनशे कोटीची गरज काय? मार्केट कमिटीने उधारीवर जमीन घेतलेली आहे. कारखान्याच्या सभासदांना मला मी त्या दिवशी सांगितलं, आता पुन्हा या माध्यमातून सांगतोय, उधारीवर जमीन घेतली, निम्म्या किमतीने घेतली, काय कारण? जाहीर लिलाव काढा, एक प्रयोग करून बघा. त्याचबरोबर आम्ही मागणी करतो गेले वर्ष झाले संचालक मंडळाला की सहा सात हजार तिथे सभासद मयत आहेत, त्यांच्या वारस नोंदी करून घ्या. साखर आयुक्तांना पत्र केले, त्याचे आदेश खाली आलेले आहेत, पण संचालक बोर्ड वारस नोंदी का करत नाही हे एक कारण आहे, का करत नाही? दुसरा मुद्दा, आम्ही मागणी केली आहे की अधिकृत कारखान्याचं जे हवेली तालुक्यातलं ऊसाचं क्षेत्र आहे, कार्यक्षेत्र, ते पूर्वीचं कमी झालं. काही संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याला गेलं, काही शहरामध्ये गावं गेली, मुंढवा हडपसर सारखी गावं, मांजरी वगैरे फुरसुंगी ही शहरामध्ये गेली गावं, जी ऊसाची गावं होती. आता जर का कारखाना तुम्ही सुरू करायचं स्वप्न सभासदांना दाखवताय, काही लोक भावनिक विचार करतायत, हरकत नाही. आम्ही तीन प्रस्ताव दिले होते. एक तर पहिला प्रस्ताव दिला होता की ऊसाचं क्षेत्र तालुक्यात नेमकं किती आहे, गावावर ऑथेंटिक अधिकृत माहिती गोळा करा. त्याच्यामध्ये आडसाली किती आहे, खोडवा किती आहे, सुरू किती आहे, ही माहिती गोळा करा ना, आकडा पुढे आणा कुठतरी. त्यानंतर या संदर्भात स्वतंत्र प्रपोजल तयार करा की साखर कारखाना सुरू करणं, व्ही एस I सारख्या संस्थांचा सल्ला घ्या की भविष्याच्या दृष्टिकोनातनं हिताचं ठरेल का, फायद्याचं ठरेल का, कारखाना चालेल का, आवश्यक जो ऊस आहे तेवढा ऊस मिळेल का. कारण रिंग रोडचं काम सुरू झालं हवेली तालुक्यामध्ये, जो कारखान्याच्या बाहेरून शेजारून जातो रिंग रोड, दोन रिंग रोड जाणार आहेत. या रिंग रोड पूर्ण झाल्यानंतर पुढच्या वर्षभरात, दोन वर्षामध्ये ऊसाचं क्षेत्र किती राहील, जे आता आहे त्यातलं किती क्षेत्र राहील. मेट्रोपॉलिटन एरिया हे पीएमआरडीच्या एरियामध्ये आहे. ज्यावेळेस दोन हजार अकराला कारखाना बंद पडला त्यावेळेस शेवटचं गळीत हंगाम जे झालं ते दोन लाख बत्तीस हजार टनाचं झालं. आणि तुम्ही अडीच हजार टनाचा साखर कारखाना काढायला निघणार, काढायचा आहे म्हणताय, हे कळत नाहीये गणित. माझी लढाई, आमच्या कृती समितीची लढाई राजकीय नाही. सभासदांतील जे कोणी सुज्ञ असतील, सच्चे विवेक बुद्धीने विचार करणारे लोक असतील, त्यांच्या पुढे आम्ही तिसरा पर्याय ठेवतोय. म्हणजे पहिला पर्याय ऊसाचं क्षेत्र किती आहे आणि साखर कारखाना चालेल का वगैरे याचा विचार साधक बाधक चर्चा झाली पाहिजे. चेअरमन किंवा संचालक बोर्डाच्या वैयक्तिक प्रतिष्ठेचा प्रश्न नाहीये, सभासदांच्या संस्थेच्या हिताचा भविष्यकाळाचा विचार याच्यामध्ये. तिसरा पर्याय असा आहे की इथं जर का मोठी सिटी उभी राहत असेल मगरपट्टा सिटी सारखी, किंवा I T park उभं राहणार असेल, तर आपली जमीनही जागेवर राहील. कारखान्याची जी सव्वा दोनशे एकर जमीन उरली आहे, पंचवीस एकर जमीन गेली मागेच, तिथं कोर्टात केस हरले, तो स्वतंत्र विषय आहे. माढ्याचे बबनराव शिंदे यांनी बडोदा बँकेची जमीन लिलावात स्वस्तात घेतली. आता सव्वा दोनशे एकरची जमीन राहिली. तिसरा पर्याय हाच आहे आमचा की तिथे टाउनशिप होईल का मगरपट्टा सिटी सारखी, I T park होईल का, ज्याच्यातनं जे आपले सभासद आहेत त्या सभासदांच्या मुलांना भविष्य काळामध्ये कायमस्वरूपी रॉयल्टी इन्कम मिळत राहील. जे सभासद ज्यांचे शेअर्स आहेत त्या प्रत्येक शेअर होल्डरला त्या त्या प्रमाणामध्ये ऑटोमॅटिक ऑनलाईन पेमेंट दर महिन्याला जाऊ शकतं. पिढ्यान फार फायदा होईल, क्षेत्रही जागेवर राहील संस्थेचं. या संदर्भात नामांकित कंपन्यांना आपण जाहीर टेंडर मागवावं, प्रोजेक्ट मागवावेत, त्याची चर्चा सभासदांच्यात करावी. वादावादी न करता सत्सग विवेक बुद्धीने अभ्यासू लोकांची मतं त्याच्यामध्ये ऐकली गेली पाहिजेत. आणि संस्था कोणाची खाजगी मालमत्ता नाही, मार्केट कमिटी कोणाची खाजगी मालमत्ता नाही. मला तिथं दमबाजी केली सभापतींनी, त्या संदर्भात पुणे पोलीस आयुक्ताकडे आम्ही तक्रार अर्ज दिलेलाच आहे सर, त्याची चौकशी सुरू झालेली आहे. परंतु सभापतींनी तिथं वीस पंचवीस गुंड जे आणले, काही संचालकांनी आणले, हे फार मोठं षडयंत्र होतं. त्या दिवशी मी वाचलोय, परंतु मी सोडणार नाही, मी घाबरणार नाही. मी राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या सत्याग्रही पद्धतीने चालणारा कार्यकर्ता आहे. आंदोलन, सत्याग्रह, चळवळ, पोलीस, कोर्ट, कचेऱ्या माझ्यासाठी अजिबात नवीन नाही. मी घाबरणार नाही. भले माझा जीव गेला तरी चालेल, पण या तालुक्यातल्या दोन महत्वाच्या संस्था या स्वर्गीय अण्णासाहेब मगरांनी उभ्या केल्या, त्याचबरोबर शिवाजीराव घुले असतील, दत्तोबा कांचन असतील, विठ्ठलराव तुपे असतील, के डी चौधरी असतील, या सगळ्या जुन्या लोकांनी त्या संस्था ती संस्था टिकवल्या. दोन्ही पण संस्था, शिवाजीराव कोंडे असतील, अनेक लोक होती जुनी, दत्तोबा भाऊ तुपे असतील, या सगळ्या लोकांनी जी संस्था टिकवली जुन्या, त्या दोन्ही संस्था आता जर कोणी मनमानी कारभार करून फुकून टाकायचा विचार करत असेल, दोन्ही संस्था अडचणीत आणायचा विचार करत असतील, पैशाचा दोन्ही संस्थांच्या माध्यमातून स्वतःचं घर भरण्यासाठी जर कोणी उपयोग करत असेल तर आम्ही ते होऊ देणार नाही. चोवीस नोव्हेंबरला हायकोर्टामध्ये सुनावणी आहेच आहे. कोर्टाने तुम्हाला दोन वेळा सांगितलेलं आहे. शासनाने सुद्धा कारखान्याला जमीन विक्रीची परवानगी दिली, परंतु मार्केट कमिटीला जमीन खरेदी करण्याची परवानगी दिलेली नव्हती. त्या शासनाच्या जी आर मध्ये सुद्धा सोळा सप्टेंबरच्या स्पष्ट शासनाने म्हटलंय की न्यायालयाच्या निकालानंतर जे काय परिणाम असतील, दुष्परिणाम असतील, न्यायालयाचा निकाल विरोधात गेला कदाचित, तर दोन्ही संचालक मंडळावर वैयक्तिक जबाबदारी राहील. कारखान्याचे संचालक मंडळ, मार्केट कमिटीचे संचालक मंडळ, काही जण मला खाजगीत भेटतायत, खाजगीत बोलतायत, फोनवर बोलतायत, सांगतायत की आम्हाला हे पटत नाहीये. मार्केट कमिटीचे चार संचालक पुढे आले, पण बाकीचे संचालक कारखान्याचे सुद्धा मला कळलं दोन तीन दिवसात एवढ्या की पाच सहा संचालक अस्वस्थ आहेत, त्यांना सुद्धा हे चाललंय ते पटत नाहीये.
आणि म्हणून शेतकऱ्यांची देणी द्यायच्यात, कामगारांची देणी द्यायच्यात म्हणून भावनिक आवाहन करून शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या नावाखाली जर कोणी तो शंभर एकर जमीन विकू पाहत असेल आणि तीनशे कोटी मिळवणार असतील, अर्ध्या किमतीत जमीन विकत असेल, मनमानी कारभार करत असेल तर आम्ही ते होऊ देणार नाही. कोणाला काय वाटायचे ते वाटू द्या, परंतु आमची शेतकरी संघर्ष समिती यासाठी लढत राहील, न्याय हक्कासाठी लढत राहील, दोन्ही संस्थांच्या हितासाठी लढेल. हा राजकीय लढा नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आम्ही घाबरणार नाही, शेवटपर्यंत लढणार. हा लढा यशस्वीपणे आम्ही लढणार. तुमची सभासदांची आम्हाला साथ हवी आहे. प्रत्यक्ष साथ द्या, अप्रत्यक्ष साथ द्या. नात्यागोत्याच्या राजकारणात तुम्ही अडकलाय मला माहिती आहे. कोणाचा भावकीतला डायरेक्टर आहे, कोणाचा पाहुणा डायरेक्टर आहे, कोणाचा सभापती नातेवाईक आहे, कोणाचा चेअरमन नातेवाईक आहे. हे जरी खरं असलं, संस्थेच्या पातळीवर येताना मात्र आपण कारखान्याचा सभासद म्हणून पुढे आलं पाहिजे. नाते गोत पाहुणे रावळे घरी ठेवा. मलाही नातीगोती आहेत, पण नातेगोत्याचा वापर आपण आपल्या वैयक्तिक कारणासाठी, कौटुंबिक कार्यक्रमासाठी करू ना. कारखान्याच्या हितासाठी मात्र जागरूक सभासदांनी, शून्य सभासदांनी आमच्या सोबत आलं पाहिजे. आम्ही जे काय कोर्टाच्या लढाया लढतोय यासाठी तुम्ही फुल नाही फुलाची पाकळी वर्गणी सुद्धा आमच्याकडे जमा करा. आमच्या कृती समितीकडे वर्गणी जमा करा, जी वकिलाची फी आम्हाला देता येईल त्याच्यातनं. आम्ही आमच्या पदर पैशाने फार लढू शकत नाही. तुमच्या सर्वांच्या अर्थदानातनं, अप्रत्यक्ष पाठिंब्याने, प्रत्यक्ष पाठिंब्याने ही लढाई यशस्वी होईल आणि भविष्य काळासाठी या शेतकरी पुत्रांच्या या दोन्ही संस्था निश्चित फायद्याच्या कशा होतील याचा विचार आपण करूया. आम्ही केलेला आहे, तुम्ही पण विचार करा. धन्यवाद.